तुम्ही शरद पवारांना घाबरलात, तुम्ही राहुल गांधीवर हल्ला करताय, तुम्ही सोनिया गांधींवर हल्ला करताय, तुम्ही आम्हाला घाबरताय. छप्पन्न इंचाची छाती आहे म्हणता ना तुमची, छप्पन्न इंचाची छाती कोणी पाहिली, कोणी मोजली? एक नंबरचे डरपोक माणसं. गुजरात कधी देशासाठी लढलाय का? कधी तुमची छाती काय, तुम्ही कुठले मेडल लावून फिरताय छातीवर? कोणत्या युद्धाची मेडल आहेत सांगा. तो चीन घुसलाय लडाखमध्ये, लडाखमध्ये चारशे किलोमीटर आतमध्ये चीनचं सैन्य घुसलंय पेंगॉन लेक पर्यंत. मी स्वतः जाऊन पाहिलेलं आहे, मी त्या कमिटीवर आहे. मोदींनी तोंड उघडलं का कधी? पाकिस्तानला दे-, दम देतो इकडे बसून, पाकिस्तानला दम देईल, दुबळा देश आहे. हिंमत असेल तर चीनवरती डोळे वटारून दाखव, असं मी नेहमी म्हणतो.